नमस्कार, कविता's किचन आणि व्लॉग मराठीमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा खूप स्वागत आहे. तर आज आपण जाणार आहोत दमण इथे. तर दमणच्या बीचवर जाणार आहोत. तर बघू शकता जाताना हे मी थोडंसं जंगलाचं शूटिंग वगैरे केलेलं आहे आणि हा जो रोड आहे हा गुजरातमध्ये जातो. तर बघू शकता किती सुंदर हिरवागार असा निसर्ग आहे आणि निसर्गामधनं छान असा जाण्यासाठी रोड बनवलेला आहे. तर खूप सुंदर हा घाट होता आणि इथे तीन घाट लागतात. तर हा घाट सगळ्यात मोठा होता. तर म्हटलं चला हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करावा. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा. तर खूप सुंदर असा घाट होता, रोड पण खूप छान होता आणि प्रवास अजिबात कंटाळवाणा वाटला नाही. तर बघू शकता दोन्ही बाजूला झाडं वगैरे खूप छान हिरवळ अशी आहे. तर हा पण दुसरा घाट होता. तर खूप सुंदर होतं आमचा प्रवास वगैरे छान झाला. हा या घाटामधनं समोर बस येताना पण दिसते. तर मग तो व्हिडिओ पण मी तुमच्यासोबत शेअर करते. तर बघू शकता सुंदर असं वातावरण आहे, नेचर आहे आणि खूप सुंदर वाटत होतं. तर आता आपण इथे हे छोटे छोटे खेडेगाव वगैरे लागले आम्हाला आणि गुजरात बॉर्डरवर म्हणजे गुजरात बॉर्डरच्या त्या बाजूचे. तर बघू शकता मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा. तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर आता आम्ही एंट्री केली आहे दमण शहरामध्ये. तर खूप सुंदर असं समुद्रकिनार होता आणि समुद्रकिनारच्या समोरच आम्हाला खूप भूक लागली होती. तर आम्ही ते रेस्टॉरंटमध्ये जेवलो. तर त्याच्यासमोरच समुद्र होता. तर समुद्र खूप छान दिसत होता आणि मुलांचं चालू होतं की समोरनं समुद्र पण दिसायला पाहिजे, अशा ठिकाणीच आपण जेवण करायचं. तर आता हे रेस्टॉरंट आहे, तर तिथं आम्ही जेवण वगैरे करायला थांबलो. थोडा वेळ तिथं थांबल्यानंतर मग आम्ही आम्ही जी हॉटेल बुक केली होती ना रिसॉर्ट, तिथे जाणार होतो. तर आम्ही सुरुवातीला जेवण वगैरे करून घेतलं. तर बघू शकता छान असं समुद्राच्या काठावर हे रेस्टॉरंट होतं. तर त्यांचं जेवणाची क्वालिटी वगैरे पण छान होती. आणि हा हा व्हिडिओ माझ्या मोठ्या मुलाने केला आहे. तर त्याला जेवढं शक्य झालं तेवढं त्यांनी झूम करून तुम्हाला समुद्र दाखवण्याचा प्रयत्न केला आहे संस्कारने. तर बघू शकता तुम्ही मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, कमेंट करा. आणि माझ्या लहान मुलाला त्रास होत होता खोकल्याचा, तर त्याला गोळी वगैरे देण्यासाठी माझं चालू होतं काहीतरी शोधणं. तर बघू शकता खूप छान तो तुम्हाला सगळ्यांना हाय करतोय आयुष्मान. तर आता इथे आमचे जेवणं वगैरे आटोपले होते. तर आता आम्हाला पुन्हा आमच्या रिस रिसॉर्टला जायचं होतं. तिथे चेक इन वगैरे करायचं होतं, कारण त्यांची वेळ असते ना चेक इनची. आणि आम्हाला जात करतच थोडंसं दोन एक वाजले होते. तर बघू शकता हे रेस्टॉरंटमधलं बाहेर जाण्याचा रस्ता आहे. तर बघू शकता हे माझे दोघं मुलं जेवण करून थोडंसं पुढे खेळण्यासाठी गेले होते. तर इथे छान असं त्यांनी पक्ष्यांचं वगैरे बनवलेलं होतं, छान वेल वगैरे केलेली होती आणि इथे छान म्हणजे मुलांना करमे आवडेल असं बनवलेलं होतं. इथे छोटी गाडी होती एक ठेवलेली स्टॅच्यू. तर मुलांनी तिथे फोटो वगैरे काढले. मग लहान्याचं चालू होतं की मी सुरुवातीला बसेल आणि तो थोडा आगाऊ आहे, त्याच्यामुळे मग नंतर दादाला एकदम चिपकून त्यांनी फोटो वगैरे काढले. आणि हे आता रेस्टॉरंटच्या बाहेरचा व्ह्यू आहे हा. तर खूप छान असं होतं तिथे, स्विमिंग पूल वगैरे होता. मुलांना आवडेल असं आणि आपलं पण मन प्रसन्न होईल असं रेस्टॉरंट होतं. व्हेज नॉनव्हेज दोन्ही होतं तिथे. तर बघू शकता खूप छान असं बनवलेलं होतं. तर इकडे पण त्यांनी बनवलेलं होतं मुला म्हणजे खाण्याच्या हिशोबाने. आणि इथे फिश टँक वगैरे ठेवलेलं होतं. तर माझ्या लहान्याला फिश खूप आवडतात, तो तिथे सुरू झाला खेळायला. त्यानंतर आम्ही फ्रेश झाल्यानंतर चेक इन केल्यानंतर पुन्हा देवका बीचवर आलो आणि आमचं हॉट रिसॉर्ट पण देवका बीचवरच होतं. तर आता आम्ही तयारी करून जामपूर बीचला जाणार होतो, पण सुरुवातीला देवका बीच बघू म्हटलं. पण इथे काही कोणी गर्दी वगैरे नव्हती आणि समुद्राचं पाणी पण खूप मागे होतं. तर आम्ही पुन्हा आता तिथून निघाल्यानंतर आता इथून निघाल्यानंतर आम्ही जामपूर बीचवर जाणार आहोत. तर आम्ही इथे फोटो वगैरे काढले. तर हा जामपूर बीचकडे जाण्याचा मार्ग आहे. तर देवका बीचपासून जामपूर बीच जाण्यासाठी दहा ते बारा किलोमीटरचा रूट आहे तो. तरी पंधरा वीस मिनटं लागून जातात जायला. तर हे जे आहे ना हा रोड, हा थेट तिथपर्यंतच जातो. तर बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये मित्रमैत्रिणींनो. आता इथून आपण हे जे कमान आहे ना, कमानीमधून आपण मध्ये जाणार आहोत आणि तिथून पुन्हा जामपूर बीच चालू होतं. तर खूप सुंदर शहर आहे दमण आणि ही जी भिंत आहे ना, ही पूर्ण शहराला असंच आहे. तर मी पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवते. तिथले घरं पण खूप सुंदर होते आणि घरांचा रंग वगैरे पण खूप छान होता. डार्क शेड होती सगळ्या घरांची. तर बघू शकता इथे आता जहाजं वगैरे दिसतील तुम्हाला. तर बघू शकता इथे आता व्हिडिओमध्ये. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगणार. आता इथे दि लाईट हाऊस वगैरे होतं. तर आणि इथे पण रिसॉर्ट वगैरे होते, पण इकडची रिसॉर्टची खूप गर्दी होती. आणि इथे बघू शकता आता आपण जामपूर बीचला आलेलो आहे. तर खूप गर्दी होती इथे आणि संध्याकाळची वेळ म्हटल्यावर भरपूर गर्दी होती. तर बघू शकता खूप छान आणि सनसेट पण खूप छान दिसला. तर मुलांना म्हणजे खेळायला वगैरे पण खूप छान होतं. माझ्या लहान्या मुलाने तर त्याचे खेळणे खेळणी वगैरे सगळं घेतलेलं होतं की मी हे खेळेल ते खेळेल, चालू होतं त्याचं. त्यानंतर इथे घोडे होते, उंट होते, त्या गाड्या होत्या, त्यानंतर जहाजं वगैरे होते, पण ते थोडेसे तिकडे होते. तर म्हणजे तुम्ही कशानेही समुद्रावर एक फेरफटका मारू शकता, असं छान होतं तिथे सगळं. तर मुलांना पाण्यात खूप खेळायला आवडतं, त्याच्यामुळे माझ्या लहान्या मुलाने ते चप्पल वगैरे सगळं काढून ठेवलं आणि मस्त पाण्यात खेळत बसला. तर इथे आम्ही थोडंसं फोटो वगैरे काढले आणि मग माझे मिस्टर बघत होते की कोणते घ्यायचे कोणते नाही घ्यायचे असे फोटो. ते बघू शकता इथे घोडागाडी वगैरे किती छान आहे. तर खूप सुंदर असं नजारा होता आणि शुक्रवार असल्यामुळे एवढी काही गर्दी नव्हती, पण नंतर शनिवारी रविवारी खूप गर्दी असते तिथे, असे तिथले लोक सांगत होते. तर बघू शकता खूप छान असं वातावरण होतं आणि हिवाळा असल्यामुळे तिथे आम्हाला काही जास्त गरम वाटलं नाही, पण उन्हाळ्यात वगैरे जाण्यासाठी अजिबात योग्य नाही आहे. तर मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला जायचं असेल तर तुम्ही हिवाळ्यातच प्लॅन करा दमण बीचचा. तर खूप छान असं आहे आणि मस्त मुलं पण एन्जॉय करत होते. तर माझ्या लहान मुलाला पाणी खूप आवडतं, त्याच्यामुळे त्याचं चालू होतं पप्पांना सांगू की चला सारखं पाण्यात जायचं असं तसं. तर त्याचंच पुन्हा पुन्हा त्याला म्हणजे संस्कारला पण घेऊन जात होता तो आणि त्याच्या पप्पांना पण घेऊन जात होता आणि ती बॉल वगैरे पण घेतलेला होता. ती खेळायला लागला तो, थोडा वेळ खेळला. तर बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला आणि आमचं बीचचं फिरणं वगैरे कसं वाटलं तर नक्कीच कमेंट करा मित्रमैत्रिणींनो. आता बघू शकता खूप छान, आम्ही जवळजवळ तिथे दोन अडीच तास थांबलो होतो त्या बीचवर. खूप छान वाटलं. मुलं तर नाहीच म्हणायचे कारण आणि वाळू वगैरे पण खूप होती. तर मुलांनी वाळूमध्ये पण छान किल्ले वगैरे बांधले होते. त्यानंतर असं बनवलं होतं खेळायला. त्यानंतर माझ्या लहान मुलाचं चालू होतं, आई तू पण ये. तर मग आम्ही दोघं थोडंसं खेळलो <laughs> पाणी वगैरे. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये मित्रमैत्रिणींनो. तर माझा लहान आयुष्मान थोडा आगाऊ आहे, त्याचा आगाऊपणा चालूच असतो काही नाही तर काही. आता इथे भरपूर फॅमिल्या वगैरे आलेल्या होत्या, याचं चालू आहे. आता इथे काहीतरी बनवतोय तो मातीपासून. आणि ही माती म्हणजे ही जी वाळू होती ना इतकी सॉफ्ट होती, खूप छान वाटत होतं. म्हणजे अजिबात असं आपल्या इकडची वाळूसारखी नव्हती. तर खूप सुंदर असं वातावरण होतं तिथलं. आणि कुठे दोन अडीच तास चालले गेले आम्हाला कळलं पण नाही. आणि इथे असं बीचवर फिरण्यासाठी गाड्या वगैरे पण होत्या. त्यानंतर घोडागाडी वगैरे होतं. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये मित्रमैत्रिणींनो. आता इथे असंच आहे म्हणजे जामपूर बीचवर खूप गर्दी असते आणि देवका बीचवर काहीच नाही. आणि त्यानंतर रात्री मग हे मार्केट आहे, तर शॉपिंग मार्केट, तर इथे तुम्हाला हव्या त्या वस्तू मिळतात आणि खूप छान असं अँटिक वस्तू पण छान होत्या. त्यानंतर आम्ही ज्या रिसॉर्टला थांबलेलो होतो ना तिथे आलो. संध्याकाळी मुलं पण पुरवून गेले होते कारण भरपूर वेळ बीचवर वगैरे खेळले ना, मग आता त्यांना खूप भूक लागली होती. मग आता हे हॉटेलवाल्यां म्हणजे हे रिसॉर्टवाल्यांचंच आहे रेस्टॉरंट, मग तिथे आम्ही थोडंसं खाल्लं वगैरे. बघू शकता तुम्ही संध्याकाळचा हा व्ह्यू होता तिथला. तर खूप छान होतं आणि राहण्याची व्यवस्था पण एकदम छान होती. आणि इथे त्यांचं खायप्यायचं रेस्टॉरंट वगैरे होतं, बघू शकता तुम्ही. तर इथे तो मुलांनी जेवण वगैरे केलं, आम्ही थोडंसं खाल्लं तिथे. त्यानंतर मग आतला व्ह्यू दाखवते मी तुम्हाला रिसॉर्टचा. आणि त्यांनी स्विमिंग पूल वगैरे पण दिलेला होता. स्विमिंग पूलची वेळ होती सकाळी आठ ते संध्याकाळी सहापर्यंत अशी वेळ होती. तर इकडे स्विमिंग पूल पण आहे आणि ते दररोज पाणी वगैरे चेंज करायचे. तर बघू शकता किती छान असा व्ह्यू आहे. त्यानंतर हा माझा लहान आगाऊ <laughs> त्याचं चालू होतं काही नाही तर काही. आणि इथे गाडी वगैरे पण ठेवलेली होती त्यांनी. तर त्याचं म्हणजे खेळायला लागला तो लगेच, त्याला दिसली तर खूप छान वाटत होतं. मुलं पण खूप, मुलांना पण खूप आवडलं आणि छान म्हणजे रिसॉर्ट पण छान होतं. तर आता हा रात्रीचा व्ह्यू होता रिसॉर्टमधला.
तर मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा एकदा. आणि हे आमचं दोघांचं पण आम्ही फोटो वगैरे काढले. अर्थात मी प्रत्येकाचे फोटो भरपूर काढून घेतले, कारण पुन्हा पुन्हा येणं होत नाही. त्यानंतर हा दुसऱ्या दिवशी सकाळचा व्ह्यू होता. मग माझे मिस्टरनी मी आम्ही चहा घ्यायला गेलो ना, तर म्हटलं चला आता संध्या थोडंसं सकाळचा वॉक पण करू. तर मग आम्ही पुन्हा समुद्रकिनाऱ्यावर आलो. तिथून अगदी जवळच होतं, दोन मिनटाच्या अंतरावर. तर माझा लहान मुलगा तिथे खेळायला लागला, त्याला खूप आवडतं, कारण सकाळी फिरणाऱ्यांची गर्दी पण खूप होती आणि चालू होतं येणं येणं जाणं फि फिरणं फिरणं लोकांचं. तर बघू शकता तुम्ही इथे व्हिडिओमध्ये. आता सकाळी किती साडेसहा पावणे सातची वेळ होती, तर खूप छान असं प्रसन्न वाटत होतं तिथे गेल्यावर. आणि माझं लहान्या मुलाला तर इतकं आवडलं, तो नाहीच म्हणायचा आपण नाशिकला जायचंच नाही, इथेच राहायचं असं. तर आम्ही फोटो वगैरे काढले, त्याची समजूत काढली थोडीशी आणि आलो मग पुन्हा. तर हे आमचे सकाळचे फोटो वगैरे काढले होते. आणि बघू शकता आपलं सकाळी सूर्य वगैरे उगवला, खूप छान असं. त्यानंतर आम्ही नऊ साडेनऊला पुन्हा देवका बीचवर आलो, पुन्हा अजून फिरायला सुरुवात केली. तर त्यानंतर मग इथे आम्ही रणगाडा वगैरे पाहिला, रणगाड्याचं फोटो वगैरे काढले. ते व्हिडिओमध्ये पण आहे थोडंसं, खूप जास्त नाही घेता आलं मला. तर खूप छान असं म्हणजे शहर खूप छान आहे आणि तिथे शॉपिंगला पण भरपूर ऑप्शन असतात. तर ही जी वॉल भिंत आहे ना, ही पूर्ण शहराला तशीच आहे. म्हणजे कुठून पूर्ण शहरभर तुम्ही कुठेही फिरला ना तर ही भिंत दिसतेच तुम्हाला. तर हे रणगाडा वगैरे ठेवलेला आहे त्यांनी, खूप छान बनवलेले म्हणजे बीच आहे. त्यानंतर भरपूर फिरण्यासारखं आहे तिथे. ही ते म्हणजे पूर्ण डार्क घरं वगैरे मी तुम्हाला बोलली होती ना की घरांचा कलर खूप डार्क आहे, तर बघू शकता. त्यानंतर इथे चर्चच्या समोरच गार्डन आहे. तर चर्चला कॅमेरा वगैरे अलाउड नव्हता म्हणून मग मी चर्चचा व्हिडिओ नाही केला. त्यानंतर मग इथे चर्चच्या समोर जे गार्डन होतं ना तिथला व्हिडिओ बनवला. तर खूप छान माझ्या लहान्याचं चालू होतं <laughs> काही नाही तर काही, म्हणून मग त्यांनी त्याला पाहिजे वेगवेगळ्या पोजमध्ये फोटो पाहिजे होते म्हणून त्यांनी काढले. तर हे असा आमचा दमण बीचचा फिरणं झालं. तर बघू शकता. त्यानंतर हे जामपूर बीचवर पुन्हा आलो आम्ही दुसऱ्या दिवशी आणि खूप सुंदर होतं, पण गरम इतकं होत होतं दुसऱ्या दिवशी की ऊन वाढायला लागलं आणि खूप म वाळू वगैरे पण खूप तापलेली होती. तर इकडे लाईट हाऊस वगैरे आहे, बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. तर खूप छान असं वाटत होतं आणि हे आपलं समुद्र पण खूप शांत होता. तर छान वाटलं, मुलांना पण खूप आवडलं आणि तुम्हाला पण नक्कीच आवडलं असेल. मित्रमैत्रिणींनो, आवडलं असेल तर कमेंट नक्की करा, लाईक नक्की करा आणि नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर बघू शकता. त्यानंतर आता आम्ही थोडंसं पुढे जाणार आहोत. म्हणजे हे जामपूर बीचलाच होतं. तर थोडंसं पुढच्या काही अंतरावर गेल्यावर हे शंकराची भव्य अशी मूर्ती ठेवलेली होती. तर खूप सुंदर होती ही मूर्ती, पण तिथे लेडीजला अलाउड नव्हतं. मग मी म्हटलं तुम्हीच जाऊन या. हे तिघंजण गेले होते मग माझे मुलं वगैरे.
तिथे सगळे जेंट्स होते, मग मी काही गेली नाही. आणि ही बघा, ही भिंत पूर्ण शहराला अशीच आहे. मग मी थोडासा तोही व्हिडिओ करून घेतला, म्हटलं तुम्हाला दाखवू व्हिडिओमध्ये. तर पूर्ण शहरभर ही भिंत अशीच आहे. खूप छान वाटतं, म्हणजे असं वेगळं काहीतरी. आणि ही ब्रिटिश काळापासून भिंत आहे आणि खूप उंच अशी आहे, बघू शकता. त्यानंतर इथे जो किल्ला आहे ना, तर किल्ल्यावरनं आम्ही हे थोडंसं शूट केलं. हे जे आहेत ना फवारे पाण्याचे, तर ते लाईटिंगवर असतात आणि रात्री म्युझिक असतं त्यांच्यामध्ये, तर खूप छान वाटतात. रात्रीचा व्हिडिओ नेमका माझ्याकडनं शूट झाला नाही. त्यानंतर हे जे मार्केट आहे ना, जे आपण रात्री पण दाखवलं होतं मी, तर रात्रीच्या व्हिडिओमध्ये, तर बघू शकता हे मार्केट पण खूप छान आहे. इथे वस्तू पण खूप सुंदर होत्या आणि वेगळं काहीतरी होतं. आणि म्हणजे जे मार्केटचं बिल्डिंगांचा जो कलर होता, घरांचा जो कलर होता ना, खूप डार्क शेड होती. म्हणजे असं वेगळं वाटत होतं काहीतरी. आपण जे नेहमी लाईट कलर वगैरे बघतो किंवा शहरात मोठे मोठे अपार्टमेंट बघतो, तसं इथे अपार्टमेंट वगैरे खूप कमी होते. बघू शकता आता इथे तुम्ही व्हिडिओमध्ये.